अहमदपूर तालुक्यातील रुद्धा येथील गाव अंतर्गत पाणी पुरवठा करण्यात येणाऱ्या डीपी वरती गेली सहा दिवस झाले वॉटर सप्लाय लाईनचे वायर तुटल्यामुळे पाणी पुरवठा बंद होता. सरपंचांनी वेळोवेळी पार पाठपुरावा करूनही महावितरण कार्यालयाकडून कोणतीही दखल घेण्यात आली नाही. महावितरणच्या भोंगळ कारभारास कंटाळून स्वतः सरपंच गजानन चंदेवाड यांनी जीवाची बाजी लावत पाणी पुरवठा सुरळीत करण्यासाठी डीपीवर जाऊन वायर जोडले. अहमदपूर फिटर अंतर्गत लाईनमन धडे रजेवर असल्यामुळे इतर कर्मचाऱ्यांना याबाबत वारंवार सूचना देऊनही त्यांनी कामात हलगर्जीपणा केल्यामुळे स्वतः सरपंचाला डीपीवर चढून वायर ओढण्याची वेळ आली. यामुळे महावितरणच्या कारभारावर गावकऱ्यांकडून शंका व्यक्त केली जात आहे. यानंतर तरी महावितरण कार्यालयाला जाग येईल व पुढील होणाऱ्या नुकसानीस आळा बसेल, कोणतीही जीवित हानी होणार नाही याकडे लक्ष दिल्यास व काही अनुचित प्रकार झाल्यास सर्व प्रकारास महावितरण कार्यालयास जबाबदार धरण्यात येईल, असं मत यावेळी गावकऱ्यांनी व्यक्त केलं आहे. Bureau report, News Maharashtra Today, Ahmadpur, Latur.
ते चिटकल रे मायला. अलीकडं असं करील का पलीकडं आहे? वरल्या तोंडाला अं, हे कर. टाईट कर की जरा.